राजीव गांधी माध्यमिक विद्यालय फुलचिंचोली येथे आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त प्रशालेमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी सारिकाताई पवार तर प्रमुख पाहुणे सुनीताताई वाघ तसेच प्रमुख उपस्थिती स्वातीताई यादव, वर्षाताई पवार, पल्लवीताई वाघ, सहशिक्षिका डोंगरे मॅडम उपस्थित होत्या. स्वागत समारंभानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा, प्रमुख पाहुण्या व उपस्थित महिलांच्या शुभ हस्ते फोटो पूजन करण्यात आले. नंतर आलेल्या सर्व महिलांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींचे स्वागत केले. त्यानंतर कुमारी सायली मल्हारी जाधव, इयत्ता नववी अ, हिने आईचे महत्त्व सांगणारे एक गीत म्हटले. कुमारी वैष्णवी नितीन जाधव, इयत्ता सातवी, हिने महिला दिनाचे महत्त्व व इतिहास सांगितला. इयत्ता सहावी मधील मुलींनी महिला दिनाविषयी चारोळ्या गायल्या. कुमारी वैष्णवी शिवाजी पवार, इयत्ता पाचवी, हिने राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल मत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तोरकडे सर यांनी केले तर आभार एम एम जाधव सर यांनी मानले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक Nakate sir, Nagtilak sir, Wagh sir, M M Jadhav sir, Disale sir, Waghmare sir, Chavan sir, Sunil Gadhave Patil, Sachin Deshmukh, Sudarshan Patil, Vikas Deshmukh, Shri Anil Kumbhar, शालेय पोषण विभागाच्या गायकवाड ताई व स्काउट गाईडचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने झाली.
आकाशात तुझी झेप आहे. राजमाता जिजाऊंनी राजमाता छत्रपती घडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रात
औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आदिशक्ती तू, प्रलय भक्ती तू, झाशीची राणी तू, मराठ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू.